आज आपण नवरात्र विशेष उपवासाला खाण्यासाठी मऊ लुसलुशीत पण खुसखुशीत असा रताळ्याचा पराठा कसा करायचा ते पाहतो आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने हा पराठा तयार होतो. तर पराठ्यासाठी मी एक रताळं घेतलेलं आहे. रताळं जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या पराठ्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा वापरू शकतात. रताळ्यासोबत आपण या ठिकाणी वरईचं पीठ घेतलं आहे, ज्याला भगरही म्हटलं जातं. वरईचं पीठ मी रेडीमेड घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. एवढं साहित्य आपल्याला या पराठ्यासाठी लागणार आहे. तर आपण सगळ्यात आधी रताळ्याची सालं काढायचे आणि हे रताळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर रताळ्याची सालं मी काढून घेते आहे. तर या पराठ्यामध्ये आपण भगरचं पीठ म्हणजेच वरईचं जे पीठ घेतलं आहे ते रेडीमेड घेतलेलं आहे. कारण आपण जर घरी भगर व्यवस्थित भाजून तिला जर मिक्सरमध्ये काढलं तर हवं तसं ते बारीक होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर घरी पीठ करायचं असेल तर तुम्ही भगर थोडीशी भाजून गिरणीवरनं ते बारीक दळून आणून घेऊ शकतात किंवा मग मार्केटमध्ये अगदी बारीक असं भगरचं पीठ मिळतं तर ते सुद्धा तुम्ही या पराठ्यामध्ये वापरू शकतात. आपण आता रताळ्याचे सालं काढून त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत, ते आपण आता कुकरमध्ये एका छोट्या भांड्यात ठेवायचे आहेत आणि त्याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे हे रताळं अगदी मऊ शिजेल आणि आपल्याला पराठ्यामध्ये त्याचा वापर करता येईल. आता रताळं जोवर शिजतंय तोवर आपण खलबत्त्यामध्ये 2 मिरच्या आणि जिरं व्यवस्थित ठेचून घ्यायचं आहे. आपण याला पराठ्यामध्ये वापरणार आहोत. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून 2 ते 3 मिरच्या यामध्ये ॲड करू शकतात किंवा मग मिरची नसेल वापरायची तर लाल तिखटाचाही वापर तुम्ही करू शकतात. आता हे छान असं आपण जाडसर बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि आपल्याला पराठ्यासोबत खाण्यासाठी ठेचा तयार करायचा आहे. तर उपवासासाठी खाण्यासाठी ठेचा कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. तर आपण तव्यावरती थोडंसं तूप घालून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्याचं तेलही वापरू शकतात. आता हे तूप व्यवस्थित तव्यावरती गरम झालं की यावरती आपण मिरच्या घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी जी पोपटी मिरची असते बारीक तिचा वापर केलेला आहे. ही खूप जास्त तिखट नसते. जर तुम्हाला अगदीच तिखट ठेचा आवडत असेल तुम्ही अगदीच लवंगी मिरचीचा वापर या ठिकाणी केला तरी चालणार आहे. तर या ठिकाणी मी 7 ते 8 या मिरच्या घेतल्या आहेत, त्या व्यवस्थित परतवून घेते आहे. ह्या परतवून झाल्या की यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात नसतील तर तुम्ही ही कोथिंबीर यात नाही घातली तरी चालणार आहे. मिरचीसोबत कोथिंबीर पण थोडीशी परतवून घेतली. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे शेंगदाणे घालायचे आहेत. व्यवस्थित भाजलेले आहेत आणि सालही काढून घेतलेली आहे, तीच परत यामध्ये आपण परतवून घ्यायची आहे. सगळं मिश्रण एकत्रित असं छान भाजून झालं की आपण एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं हे भाजून झालेलं आहे आणि प्लेटमध्ये मी हे काढून घेते आहे. हा मिरचीचा ठेचा करण्यासाठी हे मिश्रण प्लेटमध्ये काढल्यावर थोडंसं थंड होण्यासाठी आपण आता बाजूला ठेवून घेऊ. त्यानंतर आता कुकरची शिट्टी झाली आहे, कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि यातलं रताळं शिजलं आहे की नाही आपण पाहतो आहे. तर रताळं अगदी सुंदर शिजलेलं आहे आणि हे रताळं किसणीने आपण किसून घेणार आहोत, जेणेकरून पराठ्यामध्ये त्याच्या गाठी राहणार नाहीत आणि एकजीव असं मिश्रण आपलं तयार होईल. हे बघा, या पद्धतीने किसणीने आपण हे रताळं पूर्णपणे किसून घ्यायचं आहे. हे पहा, सगळं रताळं मी किसून घेतलेलं आहे आणि अगदी सुंदर असं ते स्मॅश झालेलं आहे. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरचा वापर करून सुद्धा हे रताळं व्यवस्थित स्मॅश करून घेऊ शकतात. आता याचमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची. शेंगदाण्याचं 2 चमचे मी जे कूट घेतलं आहे ते मी घालून घेतलेलं आहे आणि आता हा जो मिरचीचा आणि जिऱ्याचा ठेचा करून ठेवलेला होता तो पण आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे पहा, आता चवीपुरता यामध्ये मी सेंधव मीठ घालते आहे. उपवासासाठी आपण हा पराठा करतोय त्यामुळे मी सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. आता हे भगरचं पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदीच थोडंसं पीठ हे आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. आता हे सगळं रताळ्याच्या मॉइश्चरमध्ये आपण हे मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून झाल्यावरती आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी मिक्स करणार आहोत. थोडंसं पीठ मी अजून यामध्ये घालून घेते आहे. अगदीच थोडंसं पीठ मी रताळ्याचे पराठे लाटण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे. व्यवस्थित हे छान एकजीव करून झाल्यावरती यामध्ये थोडंसं कोंबट पाणी घालून थोडं थोडं करून आपण हे मस्त मळून घ्यायचं आहे आणि कोंबट पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून पराठे सॉफ्ट व्हायला मदत होते. हे बघा, या पद्धतीने मी हे एकजीव करते आहे. एकसारखं थोडं थोडं पाणी घालून मळून घेते आहे. भगर किंवा वरई जी असते ती थोडीशी कोरडी असते, त्यामुळे याला थोडंसं पाणी सुरुवातीला जास्त घालूनच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. नंतर आपण हे थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. थोडंसं सुरुवातीला पाणी जास्त घातलं तर जेव्हा आपण याला रेस्ट करायला ठेवतो तर ही भगर आहे ती व्यवस्थित फुलून येते आणि पीठ अगदी मऊसूत तयार होतं. हे बघा, अगदी सुंदर हे मळून झालेलं आहे आणि पुढचे 5 ते 7 मिनटं आपण हे व्यवस्थित मुरण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ मुरतं आहे तोवर आपण मिरचीचा ठेचा करून घेऊया. जे मिश्रण आपण भाजून ठेवलं होतं प्लेटमध्ये ते ह्या खलबत्त्यात घालून घ्यायचं आहे आणि याला ठेचून व्यवस्थित असा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये मी चवीपुरता सेंधव मीठ घातलेला आहे. उपवासासाठी सेंधव मिठाचा शक्य असेल तर वापर करायचा आहे. हे बघा, अगदी छान चवीचा ह्या खलबत्त्यात ठेचा तयार होतो. हे बघा, तुमच्याकडे जर असा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये रिव्हर्स मोडवर हा ठेचा तयार करून घेऊ शकता. तर पराठ्यासोबत खाण्यासाठी आपला मस्त झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे. आता हा ठेचा आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. ठेचा झाल्यावर आपण जे पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं ते अगदी सॉफ्ट झालेलं आहे, छान असं मुरून आलेलं आहे. आता एकसारखी असे 3 उंडे तयार करून घ्यायचे आहेत. एवढ्या मिश्रणात एकसारखी अगदी छान असे 3 पराठे तयार होतात. हे बघा, असे 3 उंडे मी तयार करून घेतलेले आहेत आणि एक एक उंडा घेऊन आपण हा पराठा लाटून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा पराठा आपण थापून घ्यायचा आहे.
थोडंसं थापून झाल्यावर त्यानंतर त्यावरती आपण लाटणं फिरवायचं आणि थोडासा हा मोठा करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर असं करायचा नसेल पराठा तर तुम्ही 2 प्लास्टिकचे पेपर घेऊ शकतात आणि त्यामध्ये हा लाटून घ्यायचा आणि एखाद्या झाकणाने, एखाद्या डब्याच्या झाकणाने आतमध्ये याचा ठसा पाडून गोलाकार पराठा तयार करून घेऊ शकतात. पण मी या पद्धतीने हा पराठा तयार करते आहे. आपण जशी भाकर थापतो त्या पद्धतीने मी हे थापून थोडंसं मोठं करून घेतलेलं आहे आणि मोठं करता करता हे जे तडे त्याला पडले ते मी असे व्यवस्थित एकजीव करून हा पराठा करून घेते आहे. हे बघा, या पद्धतीने हा थोडासा मोठा मी करून घेतलेला आहे. हे तडे आहेत मी एकत्र करत एकसारखा त्याला गोलाकार आकार दिलेला आहे. आता थोडासा मोठं झाल्यावरती यावरती आपण लाटणं फिरवायचं आणि हा पराठा मोठा करून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित आपण याला थापून थोडंसं मोठं करून घेतलेलं आहे आणि यावरती अगदी हळूवार लाटणं फिरवायचं आणि हा मोठा करून घ्यायचा आहे. हे बघा, खूप जोरात लाटणं फिरवू नका, नाही तर याला परत तडे पडू शकतात. अगदी सुंदर असा हा आपला पराठा तयार झालेला आहे. आता हा लाटलेला पराठा आपण तव्यावरती शेकून घेणार आहोत. त्यासाठी तवा मी सुरुवातीलाच गरम करून ठेवलेला होता, त्यावरती तूप लावलेलं आहे आणि यावरती आपण आता हा पराठा घालून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी हळूवार हा पराठा तव्यावर मी घालून घेतलेला आहे. व्यवस्थित एक साईड शेकून झाली की याला पलटी करायचं आणि थोडंसं तूप लावून याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी सुंदर ही एक साईड शेकली गेलेली आहे. यावर मी आता थोडंसं तूप लावते आहे. तूप जर तुम्हाला लावायचं नसेल तर तुम्ही उपवासासाठी शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करू शकतात. हे बघा, सगळीकडनं हे तूप पसरवून घ्यायचं पराठ्याला आणि व्यवस्थित हा दोघं साईडने अलटीपलटी करून शेकून घ्यायचा आहे. तर एक साईड शेकून झालेली आहे तर दुसऱ्या साईडनेही हा पराठा आपण तूप लावून शेकून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी सुंदर आणि मस्त खुसखुशीत पण मऊसूत असा हा पराठा तयार होतो. पोटभरीचा होतो, शिवाय आपण यामध्ये साबुदाण्याचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हा पचायला खूप जास्त जडही जात नाही. हे बघा, अगदी छान खमंग अशी ही एक साईड भाजली गेलेली आहे. आता दुसरीही साईड आपण भाजून घेतो आहे. आणि पराठा भाजताना गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी ठेवू नका, मध्यम आचेवरती हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, पूर्ण दिवसभर जरी हा पराठा राहिला तरी अगदी मऊसूत राहणार आहे, कारण की आपण यामध्ये रताळ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला छान असा मऊसूतपणा राहणार आहे. मस्त असा सगळीकडनं दाबून हा पराठा मी शेकून घेतलेला आहे आणि आपला रताळ्याचा अगदी खुसखुशीत मऊसूत पराठा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी पुढचे दोघंही पराठे लाटून घेणार आहे. हे बघा, अगदी छान आणि सुंदर अशी ही रेसिपी आहे. तर आपले पराठे लाटून झालेले आहे. तर या पराठ्यांना मी ठेचा आणि दही यासोबत शेअर करते आहे. हे बघा, अगदी सुंदर लुसलुशीत आपले पराठे तयार झालेले आहेत. यातला एक पराठा मी तुम्हाला व्यवस्थित घडी करून दाखवते, तो किती लुसलुशीत आणि मऊसूत झाला आहे याची कल्पना तुम्हाला येईल. हे बघा, अगदी छान मऊसूत असे हे आपले रताळ्याचे पराठे तयार झाले. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.